नमस्कार, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत काटपदर ब्लाऊजची डिझाईन. तर ब्लाऊजचा काठ हा मी साईडला काढून ठेवलेला आहे. आता इथं टाकायचे आहेत ब्लाऊजची मापं. तर छातीची घडी आहे 11.5 इंच, उंची आहे 14.5 इंच आणि शोल्डर घ्यायचा आहे 5.5 इंच, गळा रुंदी आहे 2.5 इंच आणि गळ्याची उंची आहे मागच्या गळ्याची 9 इंच. तर अशा पद्धतीने आपल्याला मापं टाकून घ्यायचे आहेत. आडव्यामध्ये आपल्याला 2.5 इंचाचा गळा हा कट करून घ्यायचा आहे. तर चौकोनी गळ्याची डिझाईन आहे. ही डिझाईन एकदम नवीन आहे आणि शिवायलाही खूप सोपी आहे. तर ही चौकोनी गळ्याची डिझाईन आहे. अस्तर कट करून झालेला आहे. तर हे आता मेन फॅब्रिकवर ठेवायचं आहे आणि कट करून घ्यायचं आहे बरोबर. बघा, अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. तर आता खालचा कपडा हा सवाशी ठेवायचा आहे मेन फॅब्रिक आणि त्यावर अस्तर ठेवायचा आहे आणि गळा शिवून घ्यायचा आहे अगोदर. चौकोनी गळा आहे. चौकोनी गळा शिवण्याची ही खूप सोपी पद्धत आहे. खाली कोपऱ्यात आल्यानंतर आपल्याला सुई खालीच ठेवायची आहे आणि गळा वळवून घ्यायचा आहे. तुम्ही जर व्यवस्थित शिवला नाही तर तुमचा चौकोनी गळा हा दिसणार नाही आणि त्याला आकारही व्यवस्थित येणार नाही. तर कोपऱ्यात आल्यानंतर आपल्याला सुई खाली ठेवायची आहे आणि मग कपडा वळवून घेऊन शिवायचा आहे. गळा शिवून झालेला आहे. खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो. Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर दोन्हीही कोपरे कट करून घ्यायचे आहेत आपल्याला. फक्त मी कोपरेच कट केलेले आहेत. आता खालच्या साईडनेही शिवून घेणार आहे, कारण की याला मी खालून पट्टी लावणार नाही. तर शिवून झालेला आहे. आता सव्वाशी झाल्याच्या नंतर आपल्याला गळा शिवून घ्यायचा आहे कडेने, बरोबर गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचा आहे. याला डिझाईन मी ब्लाऊजच्या कपड्याचीच करणार आहे, कारण की साडीतला कपडा नाही. जर याला साडीतला कपडा राहिला असता वेगळ्या कलरचा तर खूपच छान डिझाईन दिसली असती. आता साईडनेही जोडून घ्यायचं आहे आपल्याला, जो शिवून घेतलेला आहे साईडनेही. तर आता इथं काय करायचं आहे आपल्याला, 2 इंचाची एक पट्टी काढून घ्यायची आहे. तुमच्याकडे कपडा जास्त नसेल तर लांबीला तुम्ही छोटे छोटे तुकडेही घेऊन शिवून त्याला अशा पद्धतीने तयार करू शकता. शिवून झालेला आहे. तर याला आता बंद हा सवाशी करून घ्यायचा आहे. बघा, सवाशी झालेला आहे. तर मी मार्तुलच्या साहाय्याने सवाशी केलेला आहे. आता इथं काय करायचं आहे, अशा पट्ट्या ह्या चौकोनी गळ्याच्या खालच्या साईडने शिवून घ्यायच्या आहेत.
अशा 5-6 तरी पट्ट्या आपल्याला तुमच्या जर गळ्याची उंची जर जास्तच असेल आणि गळ्यात खाली जर अंतर कमी असेल तर तुम्हाला पट्ट्या कमी लागतील आणि तुमचा गळा जर वरी असेल तर तुम्हाला पट्ट्या जास्त लागतील. तर अशा पद्धतीने आपल्याला ही पट्ट्या खालच्या साईडने शिवून घ्यायच्या आहेत. बरोबर चौकोनी गळ्याच्या कडेने सरळमध्ये चालू पाहिजे. अशा 6 पट्ट्या लागणार आहेत इथं. तुमचा जर पाठीत अंतर कमी असेल तर तुम्हाला कमी पट्ट्या लागतील, जर जास्त असेल तर जास्त लागतील. तर या पद्धतीने शिवून घ्यायचं आहे. आता दोन्ही साईडने शिवून झालेला आहे. तर उरलेला साईडचा कपडा हा कट करून घ्यायचा आहे. तर जो ब्लाऊजचा काठ होता त्याला दोन्ही बाजूने शिवून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूने शिवून झाल्याच्या नंतर शिवून घेतलेला काठ हा गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचा आहे व्यवस्थित खाली सरळमध्ये. बघा अशा पद्धतीने शिवून घ्यायचं आहे. खालच्या साईडला आल्यावर थोडंसं मुडपून मग त्यावर एक टीप मारून घ्यायची आहे खालच्या साईडने. दोन्ही बाजूने शिवून घ्यायचं आहे. तर अशी ही डिझाईन तयार होणार आहे. दुसरी ही पट्टी सेम ह्याच पद्धतीने लावायचा आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि गळ्याची डिझाईन कशी वाटली ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला या दोन्ही पट्ट्याच्या मधलं अंतर मोजून घ्यायचं आहे किती आहे आणि याचे समान 3 भाग करायचे आहेत. डिझाईन बनवण्यासाठी याचे 3 भाग करायचे आहेत बघा. आणि जिथं जिथं खुणा केलेल्या आहेत तिथून आपल्याला सरळमध्ये शिवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने डिझाईन होणार आहे. तर तिन्ही भाग समान करून घ्यायचे आहेत आणि मधोमध शिवून घ्यायचं आहे. बघा 2 ठिकाणी शिलाया मारायच्या आहेत आणि असे मणी घ्यायचे आहेत. मी पांढरे मणी घेतलेले आहेत. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मधोमध शिवून त्या ठिकाणी मणी लावून घ्यायचं आहे. मध्ये घट्ट थोडं सुईने 2 गाठी घालून घ्यायच्या आहेत आणि त्यावर मणी लावून घ्यायचं आहे. खूप सोपी डिझाईन आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.